कडे काही कालवणासाठी नसले तर एक सोपा उपाय म्हणून भाजी करतात. शेवग्याच्या शेंगाची एकदम कमी साहित्यामध्ये आईने बनवलेली आहे झटपट शेवग्याची भाजी. कामावरून आल्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेल नाही अशी भाजी कशी बनवलेली आहे त्यांनी.
नमस्कार मंडळींनो, मी आज करीत आहे शेवग्याची भाजी. शेतातून शेंगा आणल्या झाडाच्या तोडून, झाडाच्या शेंगा आणल्या तोडून आणि आता त्या चिरीते. मग त्या चिरल्यानंतर त्या धुवायच्या, धुल्यानंतर मग त्या शिजायला टाकायच्या मिठा मिरचीत. मग मिरची दळायची, शेंगदाणे ते सगळं दळायचं आणि मग त्याच्यामध्ये काढून टाकायच्या. आता या अशा चिरल्या का त्या धुवायच्या पाण्यामध्ये, तवर मग मी चूल पेटीते. लगेच कावळ्या आहे त्या, काय लई निभार नाही आहे. अशी घाण काढून टाकायची, दशा दुशा वाहिल्या. लसूण बारीक करून घेतला, चुलीवर कढई ठेवली, आता तेल टाकी दे. त्यावर आहे ना, हे बघ आता मीठ घेतलंय 1 चमचा, हळद घेतली अर्धा चमचा, बुकटी मिरची घेतली 1.5 चमचा, आणि इकडे या शेंगा आहे. आता ही मिरची ना त्याला टाकायची. लसूण आता परतू परतू घेते. लसूण थोडा लाल झाला का म्हणजे भाजीला वास येतो, चव येते. लसूणच मग किती लसूण चांगला लाल लाल परतून घेते. हे बघा आता मीठ मिरची सगळं एकत्र करेल, ते टाकीते त्याच्यामध्ये, ते थोडं तेलामध्ये परतू परतू घेते आणि मग या शेंगा टाकीते. पाण्यात धुवून घेईल या शेंगा. पहा दिसायला नाही बरे, पण हावळे आहे का काय म्हणते, हायब्रेड का काय आहे ना त्या झाडाला कायम शेंगा. हे बघा आता पहा आता 2-4 दाणे शेंगदाण्याचे वाटी ते त्याच्यात टाकीते, त्याच्यावर पाणी टाकून शिजायला टाकीते वाफ दाबून. त्या मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायच्या, मीठ मिरची सगळं टाकीले. आता मीठ बीठ काय टाकायचं नाही. आता हे बघा पाणी वाटायचं, एवढ्याच पाण्यात शिजणार ते आता. त्याच्यानंतर शेंगदाणे वाटून टाकायचे. घेते झाकण वापरायला. वाफ दाबायची 5-10 मिनिटं. बघ झाकण ठेवले पहा. का शिजल्या पा, ये बा दाबलं तर शेंग फुटली. आता हे झालं शिजून. आता आहे ना हे शेंगदाणे दळून आणले ना ते टाकीते त्याच्यामध्ये.
शेंगदाणे टाकले पातळी. किती काय गडबडीमध्ये हे कालवण केलंय, अशी घाई झाली रपा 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 रपा. किती खावा आता पाहते शेवग्या शेंगा. आमच्या म्हातारीला तर लय आवडते. बस एवढंच लय झालं आता, हे लय झालं. आणि आता हे 5-10 मिनटं उकळून द्यायचं, म्हणजे उकळी येऊन द्यायची आणि मग लगेच उतरून घ्यायचं. लगेच चपात्या लाटाय बसायचं. तवर मी पीठ मळीते याला उकळी येऊस. भाजी बा आता उकळली ना, आता उतरून ठेवायची. झाली अशी भाजी. तुम्ही बी बनवा मला. तरी बिरी आली पा किती घट्ट झाली बा. हे फक्त 4 माणसाची भाजी. चव लय राहते या शेंगायला पण खायला. दिसायला जाड्या पण तवा शिजत्या त्या. आता मला उतरून ठेवायची.